अकोले तालुक्यातील मुळा पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची गेल्या 8 दिवसांपासून मान्सून पूर्व पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे आणि ह्यामुळे मुठा नदी वाहती झाली आहे. आणि यामुळे मुळा नदी वाहती झाली आहे आणि ह्या नदीवरती आंबित धरण हे ओव्हरफ्लो झालंय. मुळा नदीच्या उगमाजवळ आंबित गावात असणारं मुळा नदीवरचं आंबित धरण हे ओव्हरफ्लो झालंय. AHILYANAGAR जिल्ह्यातील ह्या वर्षीच्या पावसाळ्यात भरणारं आंबित धरण हे जिल्ह्यातलं पहिलं धरण ठरलंय. मान्सून पूर्व दमदार एंट्रीनं अकोले तालुक्यातील हे पहिलं धरण भरलंय. घाटमाथ्यावरती तसंच संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे मुळा नदी पाणलोट क्षेत्रामध्ये मुळा नदी आता चांगलीच वाहायला लागली आहे. उगमाजवळ असणाऱ्या आंबित ह्या लघु प्रकल्पाची साठवण क्षमता 193.97 दशलक्ष घनफूट इतकी आहे.